धक्कादायक घटना, विजेचा शाँक लागून तीन जणांचा मृत्यू, एक जण जखमी. मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथील घटना. मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथे विजेचा शाँक लागून वनमोरे कुटुंबातील तीन जणांचा मृत्यू झाला, तर एक जण जखमी झाला असून त्यांच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना आज सकाळी घडली. या घटनेने म्हैसाळ गावावर शोककळा पसरली आहे. प्रदीप श्रीकृष्ण वनमोरे वय पस्तीस, पारसनाथ वनमोरे वय चाळीस, शाहीराज पारसनाथ वनमोरे वय बारा, सर्व राहणार म्हैसाळ अशी मृत्यूंची नावे आहेत. तर हेमंत वनमोरे वय पंधरा हा जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की म्हैसाळ येथील सुतारकी माळ परिसरात वनमोरे कुटुंबियांची शेती आहे. शेतात पाणी पाजण्यासाठी पारसनाथ वनमोरे गेले होते. यावेळी विजेची वायर तुटून शेतात पडली होती. त्यामुळे पारसनाथ वनमोरे यांना शॉक लागून त्यांचा मृत्यू झाला. यावेळी त्यांचा मुलगा शाहीराज वनमोरे हा पारसनाथ यांच्याकडे गेला असता शाहीराज यालाही शॉक लागला. प्रदीप वनमोरे हे घटनास्थळी जात असताना त्यांनाही शॉक लागून मृत्यू झाला, तर हेमंत वनमोरे हा जखमी झालाय. घटनास्थळी मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी यांनी भेट देऊन माहिती घेतली. सर्व मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले आहेत. वीज वितरण अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे वनमोरे कुटुंबातील तीन जणांचा हकनाक बळी गेला आहे. कामात हलगर्जीपणा करणाऱ्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी वनमोरे कुटुंबियांनी केली आहे.